शिर्डी विधानसभा मतदारसंघातून राधाकृष्ण विखे पाटील विजयी झाल्याची माहिती मिळते. शिर्डी विधानसभा मतदारसंघामधला नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा विजय हा महाराष्ट्रातला महायुतीचा मोठा विजय तर आहेच, परंतु संपूर्ण नगर जिल्ह्यासाठी आणि विशेषतः शिर्डी येथील सामान्य शेतकरी असतील, कष्टकरी असतील किंवा महिला असतील यांच्यासाठी अतिशय जीवाभावाचा विजय असल्याची चर्चा आहे. याचं सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील आणि त्यांचं कुटुंब पाठीमागचे अनेक वर्ष त्या मतदारसंघामध्ये काम करतंय. गोरगरिबांची सेवा करत असताना पीएमटी हॉस्पिटल असेल, विळदघाटचं हॉस्पिटल असेल, या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये आरोग्य सेवा उपलब्ध करून दिली आहे. जनसेवेच्या माध्यमातून मोठं काम राधाकृष्ण विखे पाटलांचं होतं. साखर कारखाना मागच्या माध्यमातून असेल किंवा शिक्षण संस्था असेल, या संपूर्ण माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार उपलब्ध करून देण्याचं काम असेल, शेतकऱ्यांना चांगला दर देण्याचं काम असेल आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्या भागामधल्या ज्या मुली आहेत विशेषतः त्यांच्या शिक्षणासाठी वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं शैक्षणिक संस्थांचं जाळं उभा करणं असेल, या सर्व गोष्टींमुळे विखे पाटील हे विकासाच्या जीवावर निवडून येतील. विखे पाटलांचा पक्ष कोणता हे आम्हाला माहित नाही, हे जनता वारंवार ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून सांगत होती. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या अंदाजानं त्या ठिकाणी हा आराखडा बांधला जात होता की शिर्डी मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी मुस्लिम मतदार जास्त असल्यामुळे तो विखेंच्या विरोधामध्ये जाईल, परंतु ज्यावेळेला महाराष्ट्र माझानं ग्राउंड रिपोर्ट केला त्यावेळेला हा संपूर्ण मुस्लिम समाज हा राधाकृष्ण विखे पाटलांच्याच बाजूने असल्याचं त्या ठिकाणी सांगितलं होतं. दुसऱ्या बाजूला दलित समाजानं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये विश्वास दाखवत त्या ठिकाणी राधाकृष्ण विखे पाटलांना मतदान केले. तिसऱ्या बाजूला त्या ठिकाणी महिलांनी त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं मतदान केले. या पलीकडे जाऊन सगळ्यात महत्वाचं गोष्ट म्हणजे एकूण ज्या बाहेरच्या शक्ती तिथं काम करत होत्या, जे वाक्य महाराष्ट्र माझानं वापरलं होतं शेवटच्या टप्प्यामध्ये की जितकी टीका त्या ठिकाणी विखे पाटलांवर केली जाईल तितका तिथला समूह हा विखे पाटलांच्या भोवती एकवटल्याशिवाय राहणार नाही, कारण तिथल्या लोकांना विखे पाटील आपले वाटतात. त्यामुळे विखे पाटलांवरची टीका ही त्यांना लोकांना आपल्यावर झालेली टीका वाटते आणि त्या टीकेचं चोख उत्तर त्या ठिकाणी दिले. दहशतवादाचा किंवा दहशतीचा आरोप मोठ्या प्रमाणामध्ये विखे पाटलांवर झाला. खरं तर विखे पाटलांच्या विरोधामध्ये निवडणुका लढायचं म्हटलं तर विकास कामांच्या जोरावर विखे पाटलांना महाराष्ट्रात कुणीही पराभूत करत नसल्यामुळं काय करायचं म्हणून खरं तर विरोधकांनी दहशतीचा मुद्दा समोर आणला होता. परंतु एकूण विखे पाटील परिवाराचं जर राहणीमान बघितलं आणि त्यांचा लोकांमधला संपर्क बघितला तर ही सगळी मंडळी उच्च शिक्षित आहेत, त्यासोबत अतिशय साधं राहणीमान घेऊन ही संपूर्ण लोकांमध्ये वावरत असतात. अशा लोकांवर दहशतीचा आरोप केल्याचं कुठेतरी शिर्डीकरांना रुचलं नाही. राहता शिर्डी आणि एकूण परिसरातील लोकांनी त्यांना चोख उत्तर दिले. दहशतवाद हा संगमनेरमध्ये आहे आणि मग संगमनेरमध्ये जाऊन थोरातांचं पतन करायचं आहे ही जनता त्या ठिकाणी बोलत होते आणि तीच गोष्ट कुठे तिथं दिसते. संगमनेरमध्ये सातत्यानं थोरात पिछाडीवर जात आहेत. संगमनेरमध्ये विखे पाटील हे आणि नगर शिर्डीमध्ये विखे पाटील हे सातत्यानं आघाडीवर जाऊन त्या ठिकाणी विजयापर्यंत पोहोचलेत. शिर्डी विधानसभा मतदारसंघामधला विखे पाटलांचा विजय हा सर्वसामान्य जनतेचा विजय, शिर्डी विधानसभा मतदारसंघातला विजय हा त्या ठिकाणी विखे पाटलांचा संपूर्ण कुटुंब एकूण त्यांचा जो वारसा आहे तो वारशानं केलेला आतापर्यंतच्या कामाचा विजय. विखे पाटलांचा विजय हा एकूण संस्थांच्या माध्यमातून ज्या पद्धतीची कामं त्या भागामध्ये झाली त्या संपूर्ण संस्थांचा विजय. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे त्या शिर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये महाराष्ट्र माझा काम करत असताना अशी अनेक कुटुंब, अनेक अशा व्यक्ती आपल्याला भेटल्या की ज्या व्यक्तींनी कधी ना कधी त्या ठिकाणी विखे पाटलांच्या ह्या आरोग्य सेवेचा लाभ घेतला होता. विखे पाटलांकडे जाताना ते नामदार असताना देखील कुठल्या मध्यस्थांची गरज लागत नाही. सर्वसामान्य जनतेचं आणि त्यांचं जे थेट नातं जनसेवेच्या माध्यमातून आहे, तिथं जनता दरबार भरला जातो. त्या जनता दरबारच्या माध्यमातून ज्या पद्धतीने विखे पाटील आणि जनता एकमेकांशी चर्चा करते, संवाद साधला जातो आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जो जुना जाणत्या वर्गाला एक विखे पाटलांच्या बद्दलचा अभिमान आहे, त्या अभिमानाचं देखील हे त्या ठिकाणी निकालामधलं रूपांतर त्या ठिकाणी पाहायला मिळतंय. त्यामुळे कुठेतरी ज्या पद्धतीनं प्रचार विखे पाटलांच्या विरोधामध्ये करण्यात आला, ज्या पद्धतीचं विष त्या ठिकाणी पेरण्यात आलं, त्याचा कुठलाही परिणाम त्या ठिकाणी शिर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये झाला नाही. थोरात असतील, लंके असतील, पिपाडा असतील, घोगरेताई असतील किंवा अनेक अदृश्य शक्ती जिथे विखे पाटलांच्या विरोधामध्ये काम करत असलेल्या त्यांना ही सणसणून चपराट ही शिर्डी विधानसभा मतदारसंघातल्या त्या ठिकाणी मतदारांनी दिले आणि विखे पाटलांचा हा विजय हा निश्चितपणाने महायुतीसाठी जितका महत्वाचा आहे तितकाच तो शिर्डीकरांच्या स्वाभिमानाचा विजय होता आणि तो विजय त्या ठिकाणी निश्चितपणाने शिर्डीकरांनी मिळवलाय. विखे पाटलांचं मी म्हणालो तसं कित्येक पिढ्यांचं राजकारण तिथं चालतंय. सामाजिक दृष्ट्या राजकारण कसं करायचं याचा एक महाराष्ट्रातलं आदर्श उदाहरण म्हणजे विखे पाटील परिवार आहे. ज्या पद्धतीच्या आरोग्य सेवा त्यांनी तिथे राबवल्यात, ज्या पद्धतीचे ग्रामीण भागातले रस्ते असतील, पाणंद रस्ते असतील याची कामं त्यांनी केलीत, ज्या पद्धतीनं पाणी पुरवठ्याच्या योजना विखे पाटलांनी राबवल्यात ते खरं तर आदर्श मॉडेल त्या ठिकाणी निश्चितपणाने विखे पाटलांना जिंकून देणार होतं आणि त्याचा प्रत्यय उद्या जनतेने मतदानातून त्या ठिकाणी जाणवून दिला. त्यामुळे कुठेतरी ही विरोधकांना चपराक असली तर शिर्डीकरांच्या स्वाभिमानाची ही लढाई शिर्डीकरांनी जिंकली आणि पुन्हा एकदा आपला हक्काचा नामदार त्यांनी आमदार म्हणून निवडून आणलाय.